नेपाळ आपला शेजारी देश झेन झीच्या आंदोलनात जळतोय. राजकीय अस्थिरता आणि आंदोलनांची आग भडकले. या आंदोलनांचा परिणाम फक्त नेपाळपुरता मर्यादित नाही, यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला आणि व्यापाराला देखील मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. भारत आणि नेपाळ यांच्यातील व्यापारी संबंध किती खोलवर रुजलेले आहेत, नेपाळमधील राजकीय संकट आणि आंदोलनं यामुळे भारताला कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं आणि या सगळ्यांचा सामान्य माणसावर काय परिणाम होणार आहे, चला जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टमधून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हा आहे धगधगता नेपाळ. झेनजीने या आंदोलनात नेपाळच्या नाकर्त्या राज्यकर्त्यांनाही सोडलं नाही, सळो की पळो करून सोडलंय. नेपाळमधील काठमांडू सध्या आंदोलनांनी ढवळून निघाले. जनरेशन झेन म्हणजे तरुण पिढी रस्त्यावर उतरली. सुरुवातीला सोशल मीडियावर बंदीच्या विरोधात सुरू झालेली ही आंदोलनं आता भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि शासन व्यवस्थेच्या मुद्द्यांवर केंद्रित झाली आहेत. या आंदोलनांमुळे हिंसाचार वाढला. जवळपास वीस जणांचा मृत्यू झाला आणि तीनशेहून अधिक जखमी झालेत. त्यामुळे नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांना राजीनामा द्यावा लागला. या राजकीय अस्थिरतेचा थेट परिणाम भारत नेपाळ व्यापारावर होतोय. भारत आणि नेपाळ यांच्यातील एक हजार सातशे एक्कावन्न किलोमीटर लांबीची खुली सीमा आहे. ही सीमा दोन्ही देशांमधील व्यापाराची जीवनरेषा आहे. नेपाळच्या एकूण व्यापारापैकी साठ टक्क्याहून अधिक व्यापार हा भारतासोबत होतो. पेट्रोलियम उत्पादनं, औषधं, लोखंड, मशिनरी, तांदूळ, धान्य, साखर, मसाले आणि इतर जीवनावश्यक वस्तू नेपाळ भारतातून आयात करतो. मात्र सध्या सीमेवर सुरक्षा व्यवस्थेमुळे माल वाहतूक मंदावले. त्यामुळे नेपाळमधील उद्योगांना आणि सामान्य नागरिकांना पुरवठ्याची समस्या भेडसावते. नेपाळमधील या संकटाचा भारतावर परिणाम होऊ शकतो. नेपाळ आणि भारत यांच्यातील व्यापार हा एकतर्फी नाही, तर हा व्यापार दोन्ही देशांसाठी महत्त्वाचा आहे. भारत नेपाळला सुमारे एक हजार एकाहत्तर अब्ज रुपयांच्या वस्तू निर्यात करतो, तर नेपाळकडून दोनशे चोवीस अब्ज रुपयांची आयात होते. मात्र नेपाळमधील अस्थिरतेमुळे सीमेवर मालवाहतूक थांबले. याचा भारतातील उद्योगांना, विशेषतः मोठ्या आणि मध्यम उद्योगांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. याशिवाय नेपाळमधील भारतीय कंपन्यांचे प्रकल्प आणि गुंतवणुकीवरही परिणाम होईल. याचा अर्थ भारताला आर्थिक फटका बसू शकतो. नेपाळमधील अस्थिरतेमुळे भारताच्या निर्यातीत घट होईल. याशिवाय नेपाळी मालाला भारतीय मानक ब्युरोचं प्रमाणपत्र मिळवण्यात येणारा विलंब हा आधीच एक मोठा अडथळा आहे. आता ही समस्या आणखी वाढू शकते. या आंदोलनाचा भडका हा भारतीय कंपन्यांनाही बसणार आहे. तसंच स्थानिक रोजगारावरही परिणाम होणार आहे. नेपाळमध्ये अनेक भारतीय कंपन्या आहेत. I T C, Dabur India आणि हिंदुस्थान युनिलिव्हर यांसारख्या कंपन्या स्थानिकांना रोजगार देतात. जवळपास दीडशे भारतीय उद्योग नेपाळमध्ये आहेत.
मात्र सध्याच्या अस्थिरतेमुळे या प्रकल्पांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गुंतवणूकदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि याचा परिणाम भारत नेपाळ आर्थिक सहकार्यावर होऊ शकतो. नेपाळमधील अनेक व्यापारी हे भारतावर अवलंबून आहेत. नेपाळच्या अर्थव्यवस्थेत भारताची महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे भारत सरकारने नेपाळमधील परिस्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शांततेचं आवाहन केलंय. सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आले आणि नेपाळमधील भारतीय नागरिकांसाठी सुरक्षित राहण्याचं आवाहनही करण्यात आलंय. याशिवाय भारत आणि नेपाळ यांच्यातील दीर्घकालीन वीज व्यापार करार आणि अन्य काही प्रकल्प पुढे नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र राजकीय अस्थिरतेमुळे या करारांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या आंदोलनाचा नेपाळमधील शेती आणि पर्यटनालाही फटका बसलाय. नेपाळची अर्थव्यवस्था मुख्यतः शेती आणि पर्यटनावर अवलंबून आहे. मात्र दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील नेपाळचा व्यापार तोट्यात आहे. एकशे चौसष्ट देशांसोबत व्यापार करूनही केवळ सदतीस देशांसोबतच त्यांना नफा मिळाला. गेल्या वर्षी नेपाळला एक हजार पाचशे सत्तावीस अब्ज रुपयांचा व्यापारी तोटा झाला. यामागचं मुख्य कारण आहे ते अपुरं व्यापार धोरण आणि आयातीवर जास्त विसंबून राहणं. भारतासोबतचा व्यापार हा नेपाळसाठी जीवनरेषा आहे, पण सध्याच्या संकटामुळे ही जीवनरेषाच धोक्यात आली आहे. नेपाळमधील राजकीय अस्थिरता आणि आंदोलनं ही केवळ नेपाळपुरती मर्यादित समस्या नाही. भारत आणि नेपाळ यांच्यातील सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक बंध इतके घट्ट आहेत की याचा परिणाम दोन्ही देशांवर होणार आहे. भारताला आता दुहेरी आव्हानांचा सामना करावा लागेल. एकीकडे अमेरिकेसोबतचा व्यापारी तणाव आणि दुसरीकडे नेपाळमधील संकट. मात्र भारतानं नेहमीप्रमाणे आपली नेबरहुड फर्स्ट नीती कायम ठेवत नेपाळला साथ देण्याची गरज आहे. नेपाळमधील संकट आणि भारतावर होणारा त्याचा परिणाम हा एक जटिल मुद्दा आहे, पण इतिहास साक्षी आहे की भारत आणि नेपाळ यांनी नेहमीच एकमेकांना साथ दिले. प्रश्न आहे की या संकटातून दोन्ही देश कसे बाहेर पडतील याचा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.